जवान आपण ऍक्शन मध्ये या आणि ते पब्लिक मागे घ्या.
दुर्दैवी घटना आहे. 30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत.
बस वाले ने उड़ाते चले गया, मतलब किसको संभलने का मौका मिला ही नहीं.
kurla पश्चिमेचा स्टेशन रोडचा बुद्ध कॉलनीचा परिसर. रस्ता तसा नेहमी गर्दीचाच, त्यामुळे ट्रॅफिक जामची समस्या पाचवीलाच पुजलेली. पण सोमवारची रात्र काळ रात्र ठरली. रात्री 9:50 332 क्रमांकाची बस kurla स्थानकातून निघाली. बाजाराच्या ठिकाणी बस पोहोचली. अचानक बसचा वेग वाढला आणि समोर येईल त्याला तुडवत सुटली. अनेक दुचाकी आणि 7 ते 8 चारचाकी वाहनांना धडक दिली, तरीही बस काही थांबेना. पुढे जाऊन बुद्ध कॉलनीच्या एका भिंतीवर जाऊन बस आदळली आणि थांबली. क्षणार्धात सगळं होत्याचं नव्हतं झालं होतं. गजबजलेला परिसर असला तरी आपली दिवसभराची कामं उरकल्यानं नागरिकांना थोडी उसंत मिळाली होती. पण काही सेकंदात या उसंतीच्या वातावरणाची जागा घेतली ती किंकाळ्या, धावाधाव आणि भीतीनं. जे घडलं त्याचं चित्र अंगावर काटा आणणारं होतं. सगळ्यांनी बसच्या मागे धाव घेतली. बस चालक संजय मोरे याला संतप्त जमावानं ताब्यात घेतलं आणि चोप दिला. त्यानंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आतापर्यंत या घटनेत 7 जणांनी आपला जीव गमावलाय, तर 49 जण जखमी झालेत. घटनेत जखमी झालेल्या टॅक्सी चालकानं घटनेचा थरार सांगितलाय.
सडनली मतलब बस मतलब अनकंट्रोल होके मतलब वो आके उड़ाते चले गई बस।
हाँ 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 हाँ।
बस वाले ने उड़ाते चले गया, मतलब किसको संभलने का मौका मिला ही नहीं.
भाई धक्का मत दो भाई, थोड़ा धक्का मत दो भाई, पेशेंट है.
अब मैं भी गाड़ी के अंदर ही बैठा था. गाड़ी के अंदर बैठने के बाद में भी मेरे को मतलब कुछ समझ में नहीं आया कि क्या हो रहा है क्या नहीं.
घटनास्थळावर कुर्ल्याचे आमदार दिलीप लांडे पोहोचले आणि त्यांनीही या घटनेचे अपडेट्स दिलेत.
जवान आपण ऍक्शन मध्ये या आणि ते पब्लिक मागे घ्या.
दुर्दैवी घटना आहे. 30 ते 35 लोक जखमी झालेले आहेत. 3 लोकांचा मृत्यू आहे, 4 लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजेवाडी हॉस्पिटल आहे, सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोहिनूर हॉस्पिटल असे खाजगी हॉस्पिटलमध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे.
10 ते 15 लोक जवान, RF के जवान, व्यतिरिक्त सिव्हिल पब्लिक यांनी कृपया बस ढकलण्यासाठी पुढे यायचंय आणि पोलीसला मदत करायची. 10-15 लोकांनी,
आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
10 ते 15 लोकांनी कृपया बस ढकलण्यासाठी बसच्या पाठीमागील बाजूला जायचंय. EST.
Kurla स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला.
आणि घाबरल्यामुळं ब्रेकवरती पाय न देता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला आणि त्यामुळं जास्तीत जास्त घाबरल्यामुळं ती बस स्पीडमध्ये गेलेली आहे. अशी परिस्थिती आहे. खरी परिस्थिती पोलिसांना माहिती आहे आणि पोलिसांच्या चौकशीनंतर कळेल.
ही घटना घडली त्यावेळी या परिसरात लग्नासाठी एक कुटुंब आलं होतं, ते थोडक्यात बचावलं. लग्नासाठी कुटुंबीय हॉलवर होते, पण त्यांची बाहेर उभी असलेली कार पूर्णपणे उद्ध्वस्त झाली.
सर, इथे सादी हॉलला आम्हाला इन्व्हिटेशन दिलं होतं. आम्ही सादी हॉलला आलो होतं. माझ्या स्वतः माझी पूर्ण फॅमिली आली होती. आम्हाला 5 मिनिटाचा डिफरन्स होता. आम्ही सादी हॉलला गेला आणि मला ऐकायला आलं की बाहेर ॲक्सिडेंट झाला. मी बाहेर येऊन बघितलं तर सादी हॉलच्या बाहेर पूर्ण ऑटो, पूर्ण माणसं, पूर्ण डॅमेज झालं होता. बाहेर यायच्या नंतर बघितलं की माझ्या गाडी 50 मीटरच्या दुरीवर होतं. तो पण पूर्ण बसवाला ठोक उडून, टेम्पोला उडून पूर्ण बिल्डिंगच्या आतला गेलं. माझ्या फॅमिली स्वतःच 5 मिनिटाच्या डिफरन्सवर सेफ वाटलंय. माझे पूर्ण गाडी गेलंय. आता माहीत नाही किती वेळ लागणार याचा इन्शुरन्स क्लेम करायला. प्रशासनचा काय बोलणं नाही त्याच्यावर. प्रशासन फक्त बोलतं तुम्ही सकाळी या, तुम्हाला सगळं बघितणार, तुमचा काय असणार. पण माझ्या तर पूर्ण लॉस झालं. आता मी काय बोलू शकतो त्याच्याबद्दल? सगळं बोलतोय की बस ड्रायव्हरचा ब्रेक फेल होता, पण मला असं वाटतं की kurla स्टेशनपर्यंत तो आला होता. असा कोणत्या गाडी नाही, बस चालक नाव शिकत नाही की ते 10-50 मीटरच्या ते गिअरचं बरोबर ते गाडीला कंट्रोल करू शकतं. ते कमीत कमी 200 मीटरला सगळ्यात उडून आलं. सगळ्यात म्हणणं आहे की ते बस ड्रायव्हर नशेतला होता. आता माहीत नाही, पूर्ण गाडी माझा ऍक्सिडेंट झालाय.
सर, प्रशासन को जिम्मेदारी लेनी पड़ेगी कि क्यों ऐसा ये सब काम करते हैं। प्रशासन का एक काम है, अगर वो किसी को बस ड्राइवर बना रहे हैं तो उनका पहले रेगुलर टेस्ट करे तो किस हिसाब से गाड़ी चलाते हैं। प्रशासन को पूरी जिम्मेदारी लेनी पड़ेगी ना सर।
याच्यासारखं ज्याचं नशीब बलवत्तर होतं ते बचावले, पण ज्यांची काही चूक नव्हती आणि ज्यांनी आपला जीव गमावला त्यांचं काय? त्यांच्या कुटुंबियांवर आज काय वेळ आली असेल याचा विचारही न करवणार आहे. पोलिसांनी चालक संजय मोरे याला ताब्यात घेतलंय. धक्कादायक बाब अशी की तो नुकताच 1 डिसेंबर रोजी चालक म्हणून रुजू झाला होता असं सांगितलं जातंय. बसचा ब्रेक फेल झाला होता असा दावा त्यानं केल्याचं म्हटलं जातंय, तर काहींनी चालकानं मद्यप्राशन केलं होतं असं म्हटलंय. आता पोलीस चौकशी सारं काही समोर येईलच, पण यात 7 निष्पापांना आपला जीव गमवावा लागला हे मनाला चटका लावून जाणार आहे.